श्री स्वामी समर्थ इसवी सन तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे तीन विश्वा वसुनाम विश्वास एकोणीसशे सत्तेचाळीस हयन दक्षिणायन ऋतू हेमंत मास कार्तिक पक्ष शुक्ल तिथी नक्षत्र उत्तरा भाद्रपदा नंतर रेवती योग हर्षण करण कौलो तीन एक्केचाळीस पर्यंत नंतर गरज वार सोमवार चंद्र राशी मीन सूर्य राशी तुला देवगुर राशी कर्क आजचा राहुका सकाळी साडेसात ते नऊ आजची गुरुवाणी माता आणि मातृभूमी या स्वर्गाहूनही मोठ्या लिमलनाशक मंत्र करकटोकास्य नागस्य दमयन्त्या नलस्य च ऋतुपर्णस्य राजश्री कीर्तनम कलिनाशनम कार्तिक मासातील सूर्य नारायण विभूती कार्तिकत्व ऊर्जा मास सूर्य विष्णू ऋषी विश्वामित्र यक्ष सत्यजित गंधर्व सूर्यवरचा अप्सरा रंभा नाग अश्वतर राक्षस मखापेट काल करावेचा ओमकार प्राणायाम तससाच आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावी रोज वाचनाने सर्व पातके नष्ट होतात सुला भागवत ग्रंथ स्कंद बारा वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉईड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते